काय
Sir live.
Record रेकॉर्ड.
Live नाही.
त्यांच्याशी बोलायचं ना, हे कशाला लागतंय?
ते वक्तव्य करणं चुकीचं होतं की कोणतरी राजकीय ह्याच्या पुढे डोके भडकतंय किंवा आरक्षण उभी हे कशाला.
मी जे सांगतोय ना तुम्हाला पूर्ण ऐकून घ्या.
हम्म.
मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समजलं,
हम्म.
अजून काळ जाऊ देत, ही विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत, कळलं का? आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल. म्हणजे जरांगे पाटील आहेत ना, त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल.
हम्म. म्हणजे त्यांची जी लढाई चालली आहे.
माझी त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे, पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे, कळलं का, ते ह्यातनं ह्या गोष्टी साधून घेत आहेत.
हम्म. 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 हम्म.
ह्या नीट समजून घ्या पहिले.
बरोबर.
समजतंय मी काय म्हणतोय तुम्हाला?
हो.
मी आज काय म्हटलं, महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये.
हम्म.
महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, बरोबर आहे, कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये. इथल्या मराठी मुला मुलींना, बरोबर आहे, शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही.
हम्म. हम्म.
आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात.
नाही साहेब, आज शेतकरी आत्महत्या करतोय.
ऐका ना, आपण दोन वेगवेगळे विषय बोलतोय, म्हणून मी सांगतो तुम्हाला.
नाही, त्याच्यात त्याच्यातच येतोय हा. हा.
आता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासनं दिली आतापर्यंत?
हम्म.
मागे मोर्चे निघाले होते एकदा, बरोबर?
हो. हम्म.
साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते, बरोबर?
हो.
काय झालं त्याचं
मोर्चानी
हम्म.
पुढे? काय झालं त्याचं?
सोळा टक्के आरक्षण दिलं त्यामध्ये, ते पण फसवून निघालं.
फसवा आरक्षण दिलं.
एक्झॅक्टली
हम्म.
माझं हेच तुम्हाला सांगणं आहे.
हम्म.
हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेतायत, यांच्यापासून सावध राहा.
हम्म. हम्म.
नाही साहेब, आम्ही सावध आहोतच, पण आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसीची पन्नास टक्केच्या आतून जी मागणी आहे, ऐका ऐका साहेब, तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलं की आमचं आमचं म्हणणं आहे पन्नास टक्केच्या आतून जी आमची मागणी आहे, तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करताल आमच्यासाठी?
हम्म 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 मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक मिनिट.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, हे उशिरा थांबा.
ज्या वेळेला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तेव्हा मी आलो होतो तिकडे.
हम्म. हो.
मी काय म्हटलं होतं तिकडे?
हम्म.
तुम्ही जी मागणी करताय ही होणार नाही, हे लोक होऊ देणार नाहीत.
हम्म. हम्म.
यांच्या मनामध्ये फक्त तुमची माथी भडकवणे, संघर्ष घडवणे, यातनं हातामध्ये मतं मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल,
सगळे आजपर्यंत सगळ्यांनी तेच केलं ना साहेब.
साहेब आता कसं माहिती आहे का, एक मिनिट एक मिनिट
तेच करतायत.
होय ना?
साहेब, बाळ रडल्याशिवाय दूध पाजत नाही, बरोबर आहे.
हम्म
तसं समाजाने कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतल्या घेतली शिवाय हे सरकार.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं, हं?
हम्म.
मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही.
हम्म.
आपली मराठी मुलं, आपल्या मराठी मुली, आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना, तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात.
हम्म. हम्म. हम्म.
हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना, सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत? कोण लोकसंख्या वाढवतोय इथे? जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत, महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत, ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत. हजारो कोटीचे टेंडर्स काढली जात आहेत, हजारो कोटीची, बरोबर? तो सगळा पैसा तिकडे जातोय का? कारण लोकसंख्या वाढली. आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे, जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे, जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे, जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत.
हम्म.
मी तुम्हाला काढून दाखवतो, त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला? महाराष्ट्रीयन लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून. म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात. आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत, कुठे उपलब्ध होत आहेत, काहीच माहिती नाहीये.
हम्म.
माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे,
कसा?
असाच मी सांगतोय तसाच, की आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत, शिक्षणाच्या संधी, शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये, हे आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही. तुम्हाला मागचं आंदोलन माहिती आहे? मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो. रेल्वेचं आंदोलन माहिती आहे तुम्हाला?
हो.
हो.
हा, कशासाठी आंदोलन झालं होतं ते? नोकऱ्या कुठे होत्या?
मराठ मराठ
महाराष्ट्रात.
हम्म. आणि भरती
जाहिराती कुठे होत्या? युपी बिहारला.
हम्म.
म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळत आहेत, पण तुम्हाला कळत नाहीयेत.
नाही, आम्हाला कळतात, पण आम
नाही नाही
अरे बाळा, मी मी
कॅटेगरीमध्ये
बाकीचं सर
सांगतोय, मी तेच सांगतोय तुम्हाला, उद्या ओबीसी असू देत, दलित असू देत, मराठा असू देत, आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात.
आरक्षण घेतलं जातं.
नाही साहेब, तो येईल तो वेळ येईल. सध्याची परिस्थिती आज काय
पण आजचं
आजच्या
शेतकऱ्याची
आजचं वातावरण काय होतं?
परिस्थिती आजच्या परिस्थितीमध्ये
आजची परिस्थिती अशी आहे.
आज जरांगे जरांगे पाटील आज सात
मी तुम्हाला आजच्या परिस्थिती
नाही साहेब,
दिवस उपोषणाला बसले.
पूर्ण ऐका, आजच्या आजच्या परिस्थितीमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी ही सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील.
तुमचा विषय तुम्ही बोलात, वरच्या लेवलचा विषय बोलात, आम्ही खूप खाल्ल्या सामान्य लेवलला माणसं आहोत. आज आमच्या मुलाची सर साहेब ठीक, आजपर्यंत सगळ्यांनीच घेतलेला आहे साहेब.
असं साहेब, हा एक मिनिट, एक मिनिट
नाही, मी तुम्हाला आत्ता सांगतोय, हे पुढचे साडेतीन महिने ना,
साहेब,
नाही नाही
आम्ही साडेतीन महिन्याची वेळ येऊ देणार नाही साहेब, आम्ही तर
ऐकून घ्या,
साहेब आमचे
अशी परिस्थिती करणार
ही साडेतीन हे पुढचे साडेतीन महिने आहेत ना,
तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे साहेब, ऐका की आजपर्यंत मराठा युवकांचा सर्व पक्षीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी, राजकारण्यांनी आजपर्यंत फक्त मराठवाडा असेल, पश्चिम मराठा असेल, फक्त उपयोग करून घेतला. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे आमचे घेतलेलाच आहे.
शंभर शंभर टक्के
आमची तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की मनोजदादासारखे नेतृत्व सामान्य कुटुंबातून आलेलं, त्यांची मागणी रास्ता आहे, त्याला कुणीच कुणी डेरिंग करीत नाही.
मी मी त्यांना भेटणार आहे. हे बघा, मी मी त्यांना मी त्यांना भेटणार आहे.
तुम्ही त्याप्रमाणे डेरिंग करून मराठा मुलांच्या पाठीमागे उभं राहा तुम्ही.
आता आता मध्यंतरी मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला, मुंबईत येऊन गेले मोर्चाला.
मध्यंतरी. हो
हो
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून, काय झालं?
हो.
आता देश काला त्याच्या पुढे काहीच
नाही नाही
काही होणार नाही.
केलेलं नाही.
नाही झालं, पण आम्ही मान्य नाही ना ते केलं, आम्ही नाही मान्य केलं ते.
मी तुम्हाला ते अहो त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरांगे पाटील मुंबईला, त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही, हे फक्त तोंडाला पानं पुसतील आणि पाठवून देतील.
साहेब, मग त्यांना आम्ही मराठा समाजाला मी लोकसभेला दाखवून दिलंय, दाखवून दिलंय आम्ही.
तुम्ही म्हणूनच या सगळ्या या सगळ्या लोक या सगळ्या लोकांना,
मग आता विधानसभेला आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही मराठा समाजाबरोबर राहो.
अरे मी सगळ्यांबरोबरच आहे
नाही ना, मग आम्हाला तसं वाटतंय तुम्ही नाहीत आमच्या बरोबर.
असं तुम्हाला वाटतंय रे. तू हे बघा, तुम्हाला वाटण्याची विषय नाहीये, मला काय वाटणे महत्वाचं आहे. माझ्यासाठी महाराष्ट्रामधला प्रत्येक नागरिक माझा आहे, कळलं का? मी समाज म्हणून बघत नाही आणि तसे संस्कार माझ्यावरती झाले नाहीत.
साहेब, तुमच्या आंदोलनामध्ये आम्ही सगळे सहभागी झालेलो आहोत.
आमच्या घर आम आमच्या घरामध्ये कधी जातपात पाहिली गेली नाही, आम्हाला जातपात कळत नाही, आम्ही जातपात मानत नाही, बरोबर आहे?
विचारा वकील साहेबांना.
जो असेल तो माझा, माझा महाराष्ट्रामधला प्रत्येक जण माझा आहे, बरोबर की नाही?
हो
मला एक मिनिट, मी या सगळ्या ह्याच्यानंतर जरांगे पाटलांशी बोलीन, मी काय बोलायचं ते कळलं का?
साहेब, तुम्ही अशी का मध्यस्थी करत नाही की जर तुम्हाला आरक्षण
मला जरा बोलू द्याल त्यांच्याशी, बरोबर आहे?
का तुम्ही एकनाथ शिंदेला भेटल्यानंतर जरांगे पाटलाची
ते आता आहेत कुठे?
आंतरवलीला आहे.
भूमिका आणि त्यांची भूमिका.
ह्याला
आंतरवाली, जालना,
आणि दुसरा
जालन्याला माझा आता दौरा आहेच तिथे, जालन्याला जाईन त्याला मी
जालना.
पण आता तेच उद्यापासून, उद्या चला तुळजापूरलाच आहेत ते.
भेटेन
उद्या सोलापूर पश्चिम मराठा दौरा चालू होत आहे.
उद्या मुक्कामी आहे तुळजापूरला
तुळजापूरला मुक्कामी.
उद्या.
संध्याकाळी.
हो, उद्या संध्याकाळी येत आहे तुळजापूरमध्ये ते.
संध्याकाळी
बरं, मला जरा फोन दे त्यांचा, मी त्यांच्याशी बोलून घेतो आणि त्यांना सांगतो काय बोलायचं तुम्ही सांग.
काय होलं साहेब, आम्हाला तुमची कुठलीच अडचण नाही.
सर
तुम्ही आजपर्यंत आंदोलन सक्सेस केले आहे त्याच्याबद्दल आम्हाला दुमत नाही. पण जे तुम्ही म्हणता की ही दिशा भटकवणे सरकारचं कामच आहे, ती प्रति कुठलंही सरकार येऊ द्या, पण तुम्ही आमच्या मराठा समाजाबरोबर बरोबर राहावं आणि ठामपणानं राहावं. आमची एवढीच मुंबई आहे. आमची पन्नास टक्केच्या आतून मागणी आहे.
मी परत मी मी परत तुम्हाला तेच सांगतो, जर हे होण्यासारखं असतं ना तर मी तुम्हाला सांगितलं असतं हे होण्यासारखं आहे. याच्यासाठी घटन याच्यासाठी घटनेमध्ये बदल करावा लागेल, याच्यासाठी केंद्रामध्ये हे बघा, हे सगळं शरद पवार साहेबांना माहिती आहे, हम्म माहिती आहे ना, बरोबर ना?
हो, माहिती आहे सगळं, त्यांनीच केलेलं आहे कारस्थान सगळं.
हे सगळं त्यांना माहिती आहे ना? मग हे का नाही केंद्रात बोलत? आत्ता पण दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांची बैठक झाली, बरोबर?
बैठक
सांगताना बाहेर काय सांगितलं? आरक्षणाबद्दल चर्चा झाली. काय झाली?
काहीच नाही साहेब, काहीच चर्चा नाही.
हेच सर आम्हाला म्हणायचं आहे साहेब की
हा.
म्हणजे प्रश्न असा आहे ना, या सगळ्या प्रश्न असा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळे तोंड तोंडाला पानं पुसणार आणि घोषणा माझ्या बाहेर.
प्रत्येक.
आणि तुमचा एक दुसरा मुद्दा असा होता की इथं कोणतरी राजकीय डोके भडकवते किंवा हे आरक्षणचा कुणाला तर राजकीयाला फायदा होईल आणि तो झाला पण लोकसभेला.
हम्म हम्म हम्म
हे आमच्या लक्षात आल्यानंतर जरांगे पाटलांनी अठ्ठावीस ह्याला ऑगस्टला एकोणतीस ऑगस्टला आमची भूमिका स्पष्ट करायचं ठरलंय. जर असा आमचा फायदा जर दुसऱ्याला होत असेल तर आपणच उमेदवारी देऊन आपणच का राजकारणात येऊ नये.
एक्झॅक्टली.
हे पण हां
एक्झॅक्टली. या सगळ्या लोकांना समजा नुसते मतदान होणार असेल ना, हे बघा, जे लोकसभेला झालं ना तेच ह्यांना वाटतंय विधानसभेला होणार,
हम्म. हो नाही हां
हो, असं त्यांना वाटतं.
वाटतंय ना त्यांना.
हा,
हम्म, हम्म.
त्याच्यासाठी हे सगळे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, ज्याच्यासाठी तुमची माथी भडकवली जातील ती.
हम्म. हम्म.
हे बघा, ते भुजबळ बोलतात, तुम्हाला शिव्या देतात, मग बाकी ते ओबीसीला शिव्या देतात.
हम्म. हम्म.
याच्यातनं फक्त माथी भडकवली जातील, हाताला काही लागणार नाहीये.
नाही, हाताला आता काय लागणार हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून द्यायचं ठरलं.
म्हणून मी तुम्हाला सांगतो, या सगळ्या याच्या या सगळ्या याच्यामध्ये मला त्यांच्याशी शांतपणे बोलू देत, कळलं का?
हम्म.
काय याच्यात मार्ग निघतो तो काढू आपण.
आजपर्यंत काय झालं नसेल साहेब.
मला मला जर समजा तुम्ही विचाराल ना, ते बाकीचे सगळे राजकारण करत आले,
बरोबर आहे. होय,
अं,
मी तुम्हाला जे असेल ते तोंडावर सांगणार,
बरोबर.
शेवटचा शेवटचा
बरोबर की नाही?
नाही, तुम्ही सांगितलेलं
प्रश्न
मला तुम मला तुम मला तुमचा काही गैरफायदा नाही घ्यायचा आहे.
आजपर्यंत सांगितलेलंच आहे तसं.
मी तुमच्यासाठी मतांसाठी राजकारण नाही करणार. मला जातपात कळत नाही, मला त्याच्याशी देणं घेणं नाही, समजलंय? माझ्यासाठी महाराष्ट्र महत्वाचा आहे.
मग तुम्हाला असं वाटतंय का मराठा आरक्षणाचा लढा थांबवावा आम्ही?
मी परत तुम्हाला सांगतोय, महाराष्ट्र हा माझ्यासाठी महत्वाचा आहे. मला या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त एकदा त्यांच्याशी बोलू देत. माझं बोलणं झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलेन, तेच बोलतील तुमच्याशी.
अं, शेवट शेवटचा साहेब शेवटचा एक प्रश्न आहे.
साहेब, शेवटचं एक आहे, तुम्ही फक्त तुमची भूमिका स्पष्ट करा मराठीबद्दल, फक्त होऊन जाईल साहेब.
तुम्ही आपण मराठा समाजाबद्दल आरक्षणाबद्दल जी आपली भूमिका आहे का?
मी परत तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही माझ्यावरती हा दबाव नका टाकू.
दादा भाऊ ना.
नाही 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 नाही,
मला त्यांच्याशी बोलू देत, बोलल्यानंतर बोलू देत,
दबाव ना साहेब. हो.
ठीक आहे, चल.
समजलं? घसे सुकले असतील तर पाणी पिऊन घ्या. हा
नाही, तुम्ही भेटलाच तरी चालेल.
चल,
पहिला नंबर देतो.
मला नंबर दे मला लगेच.
हो साहेब, एक रिक्वेस्ट आहे.
हम्म.
उद्या दादा तुळजापूर दौऱ्यावर येतात, तिथं मुक्कामी येतात, आपण त्यांना भेटावं आणि अं, उद्या आपली भूमिका अं, स्पष्ट करावी असं आम्हाला वाटतं.
अरे माझं होतं त्यांच्याशी, माझं माझं त्यांच्याशी फोनवरती बोलणं झालं की कळेल तुम्हाला.
ठीक आहे.